कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
वाहन वितरकांना हँडलिंग चार्जेस महागात पडणार आहेत. एअर इंडियानं सेवानिवृत्तीची वयोमर्यादा वाढवली आहे, तर कर विभाग आता कॅशबॅकवरही लक्ष ठेवून आहे. मेटानं अँटी स्कॅम सुरू केलंय. पाकिस्तानला 127 कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे, तर हॉकीसह अन्य खेळांसाठी पुरेशा उपाययोजना झाल्या आहेत, उच्च न्यायालयानं असं म्हटलंय. दिग्दर्शक शेखर कपूर यांनी धक्कादायक खुलासा केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 11 ऑगस्ट, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात वाहन वितरकांची. वाहन विक्री करताना वितरक हँडलिंग चार्जेस म्हणून ग्राहकांकडनं अतिरिक्त रक्कम वसूल करीत असल्याची तक्रार दिवसेंदिवस वाढतीच आहे. आपल्या विभागातील तक्रारींना विक्री केलेल्या 100 वाहनांची तपासणी करून दोषी वितरकांवर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करावी, असे आदेश परिवहन आयुक्त कार्यालयानं राज्यातल्या प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना दिले आहेत. वाहनांच्या नोंदणीसाठी ग्राहकांकडनं विहित शुल्काव्यतिरिक्त कोणतंही ज्यादा शुल्क आकारण्यात येऊ नये, अशा परिपत्रकानुसार शासनाकडनं सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्यानुसार वाहकांच्या नोंदणीसाठी ग्राहकांकडनं शुल्क आकारताना या सूचनांचं काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. अन्यथा संबंधितांविरोधात मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात येणार आहे. नवीन दुचाकी, चारचाकी वाहनांकरता शासनानं वेळोवेळी विहित केलेलं नोंदणी शुल्क आणि कर या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचं अतिरिक्त शुल्क आकारण्यात येऊ नये. तसंच वाहन नोंदणीसाठी शासनानं वेळोवेळी विहित केलेले नोंदणी शुल्क आणि कर याची माहिती प्रत्येक वितरकानं शोरूममधल्या दर्शनी भागामध्ये प्रदर्शित करणं आवश्यक आहे. आपल्या कार्यक्षेत्रातील वाहन वितरकांनी विक्री केलेल्या 100 वाहनांची तपासणी करण्यात यावी. वाहन वितरकांनी ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा अधिक रक्कम किंवा जास्त RTO शुल्क आकारत असल्यास दोषी वाहन वितरकांवर मोटार वाहन कायदा आणि त्यातील नियमांनुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी. परिवहन विभागात याबाबतचा अहवाल तात्काळ सादर करण्यात यावा, असे आदेश देण्यात आले आहेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात सेवानिवृत्तीच्या वयोमर्यादेची. एअर इंडियानं आपल्या पायलट आणि काही इतर कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीची वयोमर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे पायलट आणि गैर उड्डाण कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ झालेली आहे. ही वयोमर्यादा अगोदर 58 वर्ष होती. आता तर नवीन निर्णयानुसार पायलटसाठी 58 वर्षांवरून वाढवून 65 वर्ष आणि गैर उड्डाण कर्मचाऱ्यांसाठी 58 वर्षांवरनं 60 वर्ष करण्यात आलेली आहे. एअर इंडियाचे CEO आणि MD Campbell Wilson यांनी नुकत्याच झालेल्या एका बैठकीत या निर्णयाची घोषणा केली आहे. त्यामुळे कंपनीतले अनुभवी कर्मचारी आणि त्यांचा अनुभव टिकून ठेवण्यास मदत होईल. सध्या टाटा समूहाच्या मालकीच्या एअर इंडियामध्ये सुमारे 24,000 कर्मचारी आहेत. यामध्ये 3,600 पायलट आणि 9,500 केबिन क्रू मेंबर्सचा समावेश आहे. नवीन निर्णयात केबिन क्रूच्या सेवानिवृत्तीच्या वयोमर्यादेबद्दल कोणतीही स्पष्ट माहिती देण्यात आलेली नाहीये. त्यांची वयोमर्यादा 58 वर्ष असून भविष्यात त्यांच्या बाबतीतही निर्णय होऊ शकतो असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये विस्तारा कंपनीचं एअर इंडियामध्ये विलिनीकरण झालं होतं. त्यावेळी विस्ताराच्या पायलटचं सेवानिवृत्तीचं वय जास्त असल्यामुळे एअर इंडियाच्या काही पायलट्समध्ये वयातल्या असमानतेवरनं नाराजी होती. आता एअर इंडियानं हा निर्णय घेतला असून ही असमानता दूर करण्याचा प्रयत्न केलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात आयकर विभागाची. डिजिटल पेमेंट, ऑनलाईन शॉपिंग किंवा बिल पेमेंट केल्यानंतर कॅशबॅक मिळवणं आजकाल सामान्य झालेलं आहे. लोक ते बोनस किंवा बचतीचा सोपा मार्ग मानतात. पण आता आयकर विभाग अशा व्यवहारांवरही लक्ष ठेवून आहे. जर तुम्हाला मोठ्या रकमेचा कॅशबॅक मिळाला असेल आणि तो आयकर रिटर्नमध्ये दाखवला नसेल तर नोटीस मिळण्याची शक्यता आहे. कर नियमांनुसार कॅशबॅकला इतर स्रोतांमधून मिळणारं उत्पन्न म्हणून वर्गीकृत केलं जाऊ शकतंय, विशेषतः जेव्हा रक्कम मोठी असते. आंतरराष्ट्रीय विमान तिकीटं, लक्झरी हॉटेल बुकिंग्ज, महागडे मोबाईल किंवा गॅजेट्स यांसारख्या महागड्या खरेदीवर मिळणारा कॅशबॅक कराच्या कक्षेत येऊ शकतो. जर एखादी व्यक्ती कॅशबॅक मिळवण्यासाठी वारंवार मोठ्या प्रमाणात व्यवहार करत असेल तर विभाग ते उत्पन्न म्हणून देखील गणू शकतो. तुमच्या खात्यात सतत मोठ्या प्रमाणात कॅशबॅक मिळणं हे देखील संशयाचं कारण असू शकतं. 2016मध्ये एका खासगी कंपनीत काम करणाऱ्या रोहित सिंगला आयकर विभागाकडनं नोटीस मिळाल्यावर त्यांना धक्का बसला होता, कारण डेबिट कार्ड व्यवहारावर मिळालेला 2,500 रुपयांचा कॅशबॅक होता. रोहितनं ते करपात्र उत्पन्न मानलं नाही आणि रिटर्नमध्ये त्याचा उल्लेखही केला नाही. परंतु विभागानं ते इतर स्रोतामधून मिळालेलं उत्पन्न असं मानलं आणि नोटीस पाठवली.
यावरनं तुम्ही समजू शकता की एक छोटीशी चूक सुद्धा नोटीसचं कारण असू शकते. यासाठी प्रत्येक कॅशबॅक आणि रोख व्यवहाराची नोंद ठेवा. जर रक्कम मोठी असेल तर ती तुमच्या ITR मध्ये समाविष्ट करा. वेळेवर आयकर विवरणपत्र दाखल करा. वारंवार मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जमा करणं टाळा. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात मेटाच्या अँटी स्कॅम मोहिमेची. मेटानं वापरकर्त्यांची सुरक्षितता वाढवण्यासाठी अँटी स्कॅम मोहिमेची दुसरी आवृत्ती स्कॅम से बचो 2.0 सुरू केली आहे. ही मोहीम डिजिटल सुरक्षिततेबाबत सूचना देताना मार्गदर्शनही करते. यावर्षी मोहिमेसाठी रोड शो आयोजित करण्यात येणार आहे. यात विनोदी फलकांचा वापर केला जाईल. गेल्या वर्षीच्या मोहिमेला मिळालेल्या यशानंतर स्कॅम से बचो 2.0 या मोहिमेमार्फत मुंबईतील काही प्रमुख चौकांमध्ये घोटाळ्याबाबत जागरूकता निर्माण केली जाईल. यात कथांचा वापर करीत लोकांना बनावट कर्ज, घोटाळे आणि OTP फसवणूक यांसारख्या सामान्य ऑनलाईन घोटाळ्यांबद्दल माहिती दिली जाईल. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात पाकिस्तानच्या नुकसानीची. भारतासाठी हवाई क्षेत्र बंद करणं पाकिस्तानसाठी खूप महागात पडलंय. भारतीय विमानांसाठी हवाई क्षेत्र बंद केल्यामुळे पाकिस्तानला 2 महिन्यात 127 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अहवाल उघडकीस आलाय. 23 एप्रिल रोजी भारतानं सिंधू पाणी करार स्थगित केला आणि त्यानंतर पाकिस्ताननं भारतीय विमानांसाठी आपलं हवाई क्षेत्र बंद केलं होतं. भारत आणि पाकिस्तानमधील या संघर्षामुळे पाकिस्तानचं मोठं नुकसान झालंय. ही माहिती पाकिस्तानच्या संरक्षण मंत्रालयानंच दिली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. राष्ट्रीय खेळ हॉकी यासह अन्य खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी व्यापक योजना आखण्याच्या आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्या आदेशाची मागणी करणारी एक जनहित याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली. या संदर्भात राज्य सरकारनं आधीच पुरेशा उपाययोजना केल्याचं निरीक्षणही न्यायालयानं याचिका फेटाळून लावताना नोंदवलं. आधीपासूनच हॉकीसह अन्य खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी योग्य ती पावलं उचलली जात आहेत. त्यासाठी विविध उपक्रमही राबवले जात आहेत, अशी माहिती राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्राद्वारे दिली. तसंच राज्यभरात क्रीडा संकुल बांधण्यात आलेली आहेत. विविध खेळ खेळणाऱ्या 270 खेळाडूंना त्यांच्या कामगिरीबद्दल सुमारे 12.68 कोटी रुपयांचा प्रोत्साहन भत्ता देण्यात आल्याची माहितीही सरकारच्या वतीनं मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठानं दिली आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात दिग्दर्शक शेखर कपूर यांची. 1995 मध्ये प्रदर्शित झालेला बरसात हा अभिनेता बॉबी देओलचा भव्य बॉलिवूड पदार्पणाचा चित्रपट ठरला. परंतु या चित्रपटाच्या दिग्दर्शनाच्या पडद्यामागे वेगळीच एक कहाणी घडली होती. मूळतः बरसातचं दिग्दर्शन शेखर कपूर करणार होते, मात्र अखेरीस दिग्दर्शक पद हे राजकुमार संतोषींकडे देण्यात आलं. एका मुलाखतीत शेखर कपूर यांनी उघड केलं की मी बरसातमधून स्वतःला बाहेर पाडलं नाही, मला काढण्यात आलं. धर्मेंद्रजींच्या कल्पना मला पूर्णपणे समजत नव्हत्या. त्यावेळी सनी लंडनमध्ये होते आणि त्यांनी राजकुमार संतोषींना बोलावलं. मी स्वतः राजजींशी बोललो आणि त्यांना सांगितलं की धर्मेंद्रजींशी तुम्ही बोलाल का? दुसऱ्या दिवशी कळलं की तेच चित्रपटाचं दिग्दर्शन करतायत. लोक म्हणतात मी चित्रपट सोडला, पण खरं सांगायचं तर असं झालंच नाही. लगेचच मी बँडिट क्वीन बनवायला सुरुवात केली. दरम्यान 2023 मध्ये एका फिल्म फेस्टिवलमध्ये बोलताना बॉबी देओलनं वेगळी आठवण सांगितली. तो म्हणाला, शेखर कपूर यांनी 27 दिवस शूट केलं होतं. त्यांना बँडिट क्वीनची ऑफर मिळाली. वडिलांनी त्यांना विलंब नको म्हणून सांगितलं आणि दुसरा दिग्दर्शक शोधला. मला राजकुमार संतोषी मिळाले. ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट ठरली. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.